ऐन दिवाळीत शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयासमोर चटणी भाकरी खाऊन आंदोलन. सरकार व व्यापाऱ्यांचा केला निषेध. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करावे यासाठी आंदोलन. सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू करावे तसेच शेतकऱ्यांवर होणारा अन्याय दूर करावा यासाठी शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना व रासप यांनी संयुक्तपणे कराडच्या तहसीलदार कार्यालयाच्या दारात चटणी भाकरी खाऊन आंदोलन केले. यावेळी तीव्र शब्दात व्यापाऱ्यांचा व सरकारचा निषेध केला. तसेच कारखान्यांनी लवकरात लवकर ऊस दर जाहीर करावा, अन्यथा कारखाने बंद पाडू असा इशारा ॲडव्होकेट समीरभाई देसाई यांनी दिला. यावेळी रासपचे अध्यक्ष मनोज उबाळे, ॲडव्होकेट अमित लाड, संजय जाधव, अरुण डुबल, संजय जगताप व शेकाप बळीराजा संघटना रासपचे कार्यकर्ते उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज सर्व लोकांची, शेतकरी सोडून सर्व लोकांची आनंदानं दिवाळी साजरी होत आहे, पण शेतकऱ्याची आज दिवाळी अत्यंत वाईट परिस्थितीत चाललेली आहे. म्हणून आज आम्ही चटणी भाकरी करून, चटणी भाकरी खाऊन त्याच्या विरोधात निषेधाला इथं जमलेलो आहोत. आज सरकारने सांगितल्याप्रमाणे हमीभाव केंद्र चालू करायला पाहिजे होतं. सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन 1.5 महिना होऊन काळ पुढे लोटलेला आहे, पण एकसुद्धा सातारा जिल्ह्यात हमीभाव केंद्र सुरू झालेले नाही. याची सरकारला लाज वाटली पाहिजे. 2015 साली सोयाबीनला 6,000 रुपये दर होता. आज 2025 साली 10 वर्षानं 4,000 रुपयानं व्यापारी सोयाबीन घेत आहेत. हमीभाव केंद्र जर सरकारनं चालू केले असते तर 5,348 रुपयाप्रमाणे त्यांना घ्यावं लागलं असतं. 4,000 रुपये घेताना सुद्धा त्यांना लाज वाटत नाही की 10 मॉइश्चरला ते ज्या 10 मॉइश्चर असेल तर ते 4,000 रुपये दर देत आहेत. जर 15-20 मॉइश्चर असेल तर ते त्याप्रमाणे आणखीन त्यात तूट धरली जात आहे. आज ऊसाचा दरसुद्धा जाहीर न करता कारखाने सुरू झालेले आहेत. ऊसाचा दर FRP प्रमाणे त्यांनी दर मागच्या वर्षी दिलेला नाही आहे आणि ह्या वर्षी दर जाहीर करून त्यांनी कारखान्याला ऊसाला कोयता लावायला पाहिजे होता. तसंही न करता त्यांनी ऊसतोडी सुरू केलेले आहेत. तर प्रत्येक कारखान्यानं ऊस दर जाहीर करावा, अन्यथा आम्ही आज इशारा देत आहे की कारखाने सर्व जर ऊस दर जाहीर नाही झाला तर बंद पाडू. इसेन्शियल कमॉडिटीज ॲक्ट, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 प्रमाणे साखर गणली जाते. त्यामुळे 17% साखर ही घरगुती वापरासाठी आणि 83% साखर ही food industry, cold drink industry, pharma industry आणि तत्सम लोक ही वापरतात. तर त्यांच्यासाठी जसं लाईट बिलचा दर हा घरगुती ग्राहकासाठी वेगळा आहे, दुकानासाठी वेगळा आहे, इंडस्ट्रीसाठी वेगळा आहे, शेतकऱ्यांसाठी वेगळा आहे, तसं त्या पद्धतीनं 17% लोकांना लोक ही घरगुती वापराचा वेगळा दर ठेवावा, त्यांना 30 रुपये दर ठेवला तरी आम्हाला चालेल, पण हे जे फूड इंडस्ट्रीवाले आहेत ह्यांना 60 रुपयाने साखर विकली जावी, तर त्यासाठी FRP कायद्यात व जीवनावश्यक कायद्यात बदल केला पाहिजे. ह्यासाठी आम्ही आता अभ्यास करून त्या उतरणार आहोत. जर कारखान्याने ह्या आठवड्यात दर जाहीर नाहीत केले तर सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन कारखाने बंद पाडू असा आम्ही इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.